माफ करा, मी खूप बोलले तुम्हाला. स्वामी, तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, तुमचा महिमा अगाध आहे. स्वामी, तुम्ही माझ्या पाठीशी आहात तर मला कसलीच भीती नाही. स्वामी.
सुमन, अगं संकटांच्या वेळी मी माझ्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतो. सुमन, अगं माफी काय मागतेस? तू जे बोलली ते योग्य आहे. पण सुमन, दरवेळी मी येईल असं नाही, तर तुला तुझ्या संकटांचा सामना करायला हवा. फक्त एक गोष्ट मनात ठेव, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुझ्या केसांनाही धक्का लागू देणार नाही.
स्वामी.
जा, तू आता घरी जा. अगं आई घरी वाट बघत असेल.
हो स्वामी.
मला जरा यांच्याकडे हिशोब चुकता करायचा आहे.
स्वामी.